Myself Samrat Balaji Kamble. My class fourth standard. My block Umarkhed. My district Yavatmal. My district Yavatmal. विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. भारतीय राज्यघटनेतील मी तुम्हाला काही महत्त्वाच्या कलमा सांगणार आहे. कलम 1, संघाचे नाव आणि प्रदेश. कलम 2, नवीन राज्याची स्थापना आणि प्रवेश. कलम 3, नवीन राज्याचे गठन आणि विद्यमान राज्यांच्या क्षेत्रांची, सीमांचे आणि नावाचे परिवर्तन. कलम 4, पहिल्या व चौथ्या अनुसूचीच्या सुधारणेसाठी व पूरक अनुषंगिक परिणामस्वरूप व तरतूद करण्यासाठी अनुच्छेद 2 व 3 अंतर्गत करण्यात आलेले कायदे. कलम 5, भारतीय संविधानाच्या प्रारंभी नागरिकत्व. कलम 6, पाकिस्तानमधून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तीचे नागरिकत्वाचे हक्क. कलम 10, नागरिकत्वाच्या हक्कांचे संरक्षण. कलम 11, संसदेने कायद्याद्वारे नागरिकत्वाचे हक्क नियमित करणे. कलम 12, राज्याची व्याख्या. कलम 13, मूलभूत हक्कांशी विसंगत किंवा त्यांचा अवमान करणारे कायदे. कलम 14, कायद्यासमोर समानता. कलम 15, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर भेदभाव करण्यास मनाई. कलम 16, सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत संधीची समानता. कलम 17, अस्पृश्यता निर्मूलन. कलम 18, पदव्या रद्द करणे. कलम 19, सर्व नागरिकांना सहा हक्कांची हमी देते आणि ते आहे. कलम 20, गुन्हे बाबींच्या दोषारोपणाच्या बाबतीत संरक्षण. कलम 21, जीवन आणि व्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण. कलम 22, काही बाबतीत अटक आणि ताब्यात घेण्याच्या विरोधात संरक्षण. कलम 23, मानवाच्या वाहतुकीवर बंदी आणि सक्तीचे श्रम. कलम 24, कारखाने आणि खाणीमध्ये 14 वर्षाखालील मुलांना कामावर ठेवण्यास मनाई. कलम 25, विवेकाचे स्वातंत्र्य आणि मुक्त व्यवसाय, धर्माचा प्रचार आणि आचरण. कलम 26, धार्मिक व्यवहार व्यवस्थापित करण्याचे स्वातंत्र्य. कलम 27, कोणत्याही विशिष्ट धर्माच्या प्रचारासाठी कर भरण्याचे स्वातंत्र्य. कलम 28, धार्मिक शिक्षणास उपस्थित राहण्याचे स्वातंत्र्य. कलम 29, अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण. कलम 30, अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक संस्थांची स्थापना आणि प्रशासन करण्याचा अधिकार. कलम 36, परिभाषा. कलम 37, राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे. कलम 39, समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदत. कलम 40, ग्रामपंचायतीचे संघटन. कलम 41, काम करण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार आणि काही बाबतीत सार्वजनिक स्थान. कलम 43, उद्योगांच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग. कलम 44, एक समान नागरी संहिता केवळ गोव्यात लागू. कलम 45, मुलांचे मोफत आणि सक्तीचे शिक्षण. कलम 46, अनुसूचित जाती, SC, अनुसूचित जमाती, ST आणि OBCच्या बरोबर शैक्षणिक व आर्थिक हितसंबंधांचे संवर्धन. कलम 47, राज्याची जबाबदारी अन्नधान्याची पातळी वाढवणे व जीवनमानाचा दर्जा सुधारणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे. कलम 48, कृषी पक्षीपालनाचे संघटन. कलम 49, स्मारकांच्या काही महत्त्वाच्या नैसर्गिक ठिकाणांच्या नावाभोवती वस्तूंच्या संरक्षण.
कलम 50 कार्यकारी अधिकाऱ्यापासून न्यायपालिका वेगळी. कलम 51 आंतरराष्ट्रीय शांतता आणि प्रोत्साहन सुरक्षा संरक्षण. कलम 52 भारताचे राष्ट्रपती. कलम 53 संघाचे कार्यकारी अधिकार. कलम 54 संघाचे कार्यकारी अधिकार. कलम 61 राष्ट्रपतीचा महाभियोग. कलम 63 भारताचे उपराष्ट्रपती. कलम 64 उपराष्ट्रपती कायदेमंडळाच्या सभापती पदावर. कलम 66 राष्ट्रपतींची क्षमा प्रार्थना अधिकार. कलम 72 राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ. कलम 74, कलम 76 भारताचे अटॉर्नी जनरल. कलम 79 संसदेची रचना. कलम 80 राज्यसभेची रचना. कलम 81 लोकसभेची रचना. कलम 83 संसदेच्या सभागृहांची मुदत. कलम 93 लोकसभेचे सभापती आणि उपसभापती. कलम 94 अध्यक्ष व उपाध्यक्ष अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा अध्यक्ष व अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा राजीनामा देणे आणि त्यावरून दूर करणे. कलम 95 अध्यक्ष व उपाध्यक्ष अन्य व्यक्ती यांच्या अध्यक्षपदाची कर्तव्ये म्हणून कार्य करण्याचा अधिकार. कलम 105 संसदेच्या सभागृहांचा अधिकार व विशेष अधिकार. कलम 109 पैशाच्या विधेयकाच्या बाबतीत विशेष प्रक्रिया. कलम 110 पैसे विधेयकची व्याख्या. कलम 112 वार्षिक वित्तीय अर्थसंकल्प. कलम 114 विनियोग अधिनियम. कलम 124 संसदेच्या अधिवेशन दरम्यान राष्ट्रपतींना विधेयक जारी करण्याचे अधिकार. कलम 124 सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. कलम 125 न्यायाधीशांचा पगार. कलम 126 कार्यवाहक सरन्यायाधीशांची नियुक्ती. कलम 127 तात्पुरत्या न्यायाधीशांची नियुक्ती. कलम 128 निवृत्त न्यायाधीशांच्या सर्वोच्च न्यायालयात हजेरी. कलम 129 सर्वोच्च न्यायालयाला अभिलेख न्यायालय असणे. कलम 130 सर्वोच्च न्यायालयाचे स्थान. कलम 136 सर्वोच्च न्यायालयात अपील करण्यासाठी विशेष राजा. कलम 137 सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकाल किंवा आदेशांचा पुनर्विचार. कलम 141 सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व न्यायालयांवर बंधनकारक. कलम 148 भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. कलम 149 कॅगचे कर्तव्य आणि अधिकार. कलम 153 राज्यपाल. कलम 154 राज्यपालाचे कार्यकारी अधिकार. कलम 161 राज्यपालांना क्षमा प्रार्थना अधिकार. कलम 165 राज्याचे अटॉर्नी जनरल. कलम 213 राज्यपालांना अध्यादेश जारी करण्याचे अधिकार. कलम 214 राज्यांसाठी उच्च न्यायालय. कलम 215 उच्च न्यायालय अभिलेख न्यायालय असतील. कलम 226 उच्च न्यायालयांना काही वॉरंट जारी करण्याचे अधिकार. कलम 233 जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती. कलम 235 अधीनस्थ न्यायालयांवर नियंत्रण.
कलम 243(1), कलम 243(1) ग्रामसभा. कलम 243(b) पंचायतीची घटना. कलम 266 एकत्र निधी आणि सार्वजनिक लेखा निधी. कलम 267 भारताचा आकस्मिक निधी. कलम 280 वित्त आयोग. कलम 300 मालमत्तेचा अधिकार. कलम 301 भारतीय प्रदेशात व्यापार, वाणिज्य आणि संपर्काचे स्वातंत्र्य. कलम 302 भारतीय संसदेचे व्यापार, वाणिज्य आणि संपर्कावर निर्बंध घालण्याचे अधिकार. कलम 312 अखिल भारतीय सेवा. कलम 315 संघ आणि राज्यांसाठी लोकसेवा आयोग. कलम 320 लोकसेवा आयोगाची कार्य. कलम 323 प्रशासकीय न्यायाधिकरण. कलम 324 निवडणुकींचे पर्यवेक्षण, मार्गदर्शन आणि नियंत्रण निवडणूक आयोगाकडे असेल. कलम 325 कोणत्याही व्यक्तीला धर्म, वंश, जात, लिंग या कारणांवर आधारित विशेष मतदार यादीत समाविष्ट होण्यासाठी अपात्र ठरवले जाणार नाही किंवा त्यांचा दावा करणार नाही. कलम 126 लोकसभेच्या आणि राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका मताधिकाराच्या आधारावर होणार आहे. कलम 200 मताधिकाराच्या आधारावर होणार आहे. कलम 338 अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी राष्ट्रीय आयोग. कलम 340 मागास वर्गाच्या परिस्थितीचा तपास करण्यासाठी आयोगाची नियुक्ती. कलम 343 संघाच्या अधिकृत भाषा. कलम 245 राज्याच्या अधिकृत भाषा किंवा भाषा. कलम 348 सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांमध्ये वापरल्या जाणाऱ्या भाषा. कलम 360 राष्ट्रीय आपत्कालीन. कलम 60 राष्ट्रीय आपत्कालीन. कलम 368 राष्ट्रपती आणि राज्यपालांना सार्वजनिक संरक्षण. कलम 371, कलम 300.
धन्यवाद.
धन्यवाद.